आज करूयात नाचणी आणि गुळाचे कुकीज म्हणा, बिस्किट म्हणा किंवा स्टिक्स म्हणा, एकदम कुसकुशीत होतात, एकदम हेल्दी ऑप्शन आहे. लहान मुलांना तर खूपच भारी. हे मी लहान लहान मिनी कुकीज केलेत ना, ते अगदी चॉकोसारखे दुधात भिजवून सुद्धा आपण खाऊ शकतो. जरूर करून बघा. तर ही रेसिपी कशी करायची ते बघूयात. तर सगळ्यात आधी मी पाव कप मेल्टेड बटर घेतलंय. बटर घ्यायचं नसेल तर तूपही ते मेल्ट करून घेऊ शकतो. पाव कप गूळ घेतलाय. सगळ्यात महत्त्वाची स्टेप, बटर आणि गूळ हे मिक्स करायचं आहे. सगळं एकजीव झालं पाहिजे. आता हे मिक्स केल्यावर बघा याचा रंग थोडा डार्क आहे, पण जसं जसं आपण हे विस्क करू ना तसं तसं याचा रंग थोडासा लाईट होईल आणि थोडंसं हे क्रीमी फ्लफी मिक्सचर होणार. कंटिन्युअस बघा आता एकाच डिरेक्शन मी हलवलं तर आधीचा आणि आताचा फरक तुम्हाला बघूनच कळत असेल. हा रंग थोडासा लाईट झाला आणि थोडंसं क्रीमी आणि फ्लफी मिक्सचर झालेलं आहे. असंच झालं पाहिजे. असं मिक्सचर झालं तरच आपले जे कुकीज आहेत ना ते एकदम असे कुसकुशीत होतात. तर आपलं बटर आणि गूळ हे एकजीव करून झालेलं आहे, मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये घालायचं नाचण्याचं पीठ. नाचण्याचं पीठ हे चाळून घालायचं. सो सगळ्यात आधी मी चाळण ठेवले बाउलवरती आणि एक कप नाचण्याचं पीठ घेतलंय. तर इथे एक कप नाचण्याच्या पिठासाठी पाव कप गूळ हे अगदी परफेक्ट मेजरमेंट आहे. कुकीज आपले आहेत ते एकदम परफेक्ट गोड होतात. जर ज्यांना जास्त गोड आवडत असेल ना तर एक दोन चमचा गूळ आपण इथे वाढवू शकतो. आता नाचण्याच्या पिठावरच मी घालते दोन चमचा cocoa powder, अर्धा चमचा baking powder. मी दाखवते त्या पद्धतीनेच ना बोटाने फ्लॅट करूनच मग मेजरमेंट घ्यायचं आहे, म्हणजे प्रमाण हे अगदी अचूक होतं. पाव चमचा baking soda. आता हे सगळं आपल्याला चाळून घ्यायचं आहे. असं चाळून घेतलं ना की त्यामुळे पिठातला काही केर कचरा असेल, काही मोठे खडे असतील तर ते बाजूला होतात. आणि दुसरं म्हणजे या पिठांमध्ये ना थोडी एअर इन्कॉर्पोरेट होते आणि ते आपल्याला कुकीज एकदम कुसकुशीत होण्यासाठी मदत करते. आता हे आपण मिक्स करायचं चमच्याने, एकदम हलक्या हाताने मिक्स करायचं. जसं आपण चपातीचं पीठ एकदम घट्टसर मळतो जोराजोरात तसं नाही मळायचं. जेवढं आपल्या लाईट लाईटली किंवा हलक्या हाताने आपल्याला मिक्स करता येईल तेवढं मिक्स करायचं.
जेवढं आता चमच्याने मला मिक्स करता येईल तेवढं मी केलं. आता बघा हे थोडंसं वाळूसारखं म्हणजे सँडी टेक्स्चर झालेलं आहे. आता यामध्ये घालायचे चार ते पाच चमचे दूध. हे दूध गरम करून थंड केलेलं आहे. दुधाचं प्रमाण हे एक दोन चमचे प्लस मायनस होऊ शकतं. जसं आपलं कुकी डो होण्यासाठी रिक्वायर्ड असेल तसं आपण दुधाचं प्रमाण वापरू शकतो, पण मोस्टली चार ते पाच चमचा दूध हे लागतं. दूध घातल्यानंतर सुद्धा एकदम हलक्या हाताने हे मिक्स करायचं आहे व्यवस्थित, हे सगळं एक गोळा होईपर्यंत. बघू शकता आता याचा एक गोळा झालेला आहे. यामध्ये मी डार्क चॉकलेट थोडंसं कापून घेतलेलं आहे, ते घालते. डार्क चॉकलेटऐवजी जर चोको चिप्स असतात ते घातले तरीही चालतील किंवा काहीच नाही घातलं तरीही चालेल. आता हे चोको चिप्स पण या कुकी डोमध्ये मिक्स करून घेऊयात. आपला कुकी डो आता कुकी कट करण्यासाठी, कुकी शेप करण्यासाठी तयार आहे. आता याचे मी दोन पोर्शन करते. जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, मी थोडे थोड्यासे असे छोटे छोटे गोळे करणार आहे आणि थोडे असे लॉंग लॉंग स्टिक्स करणार आहे. तुमच्याकडे जर कुकी कटर कुठल्या शेपचे असेल तर त्या शेपमध्ये पण आपण कुकीज कट करू शकतो. तर सगळ्यात आधी मी लॉंग स्टिक्स करणार आहे. सो मी हे थोडं स्प्रेड करून घेते चमच्यानेच आणि हे थोडा वेळ मी अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवणार आहे, म्हणजे ते कट करायला इझी जाईल. आणि उरलेला पोर्शनचे मी असे छोटे छोटे गोळे करून घेते, म्हणजे त्याचे मिनी कुकीज तयार होतील. हे गोळे करताना पण जास्त असे गोल गोल करायची गरज नाही, असे रफली गोळे केले तरीही ते बेक केल्यानंतर व्यवस्थित होतात. तर हे सुद्धा मी फ्रीजमध्ये अर्धा तास ठेवणार आहे. तर सगळ्यात सुरुवातीला ते सेट व्हायला ठेवलं होतं ते मी बाहेर काढले. आता याचे मी साईडच्या कडा थोडा कट करून घेते आणि लॉंग लॉंग स्टिक्स कट करून घ्यायचे. आता हे कुकीज मी मुद्दाम स्टिक्सच्या शेपमध्ये कट करते, म्हणजे लहान मुलांना ते हातात पकडायला इझी पडेल. हे बघा अशा शेपमध्ये होते हे. आता हे मी सगळे काढून घेते आणि डिरेक्टली बेकिंग ट्रेवरती मी ठेवून घेते सगळ्या स्टिक्स आणि लहान लहान केलेले कुकीज सुद्धा. आता हे मी प्री हीटेड ओ टी जीमध्ये बेक करून घेणार आहे एकशे ऐंशी डिग्रीला वीस ते पंचवीस मिनिटं. जर तुमच्याकडे ओ टी जी नसेल, ओव्हन नसेल तर कढईमध्ये सुद्धा आपण हे करू शकतो. कढई सुद्धा सुरुवातीला दहा मिनिटं प्री हीट करायची आणि त्यानंतर हे वीस ते पंचवीस मिनिटं आपण बेक करून घ्यायचे. तर अशा प्रकारे नाचणी गुळाचे कुकीज तयार आहेत. एकदम हेल्दी आहेत आणि एकदम गिल्ट फ्री आपण हे खाऊ शकतो. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा. घरात लहान मुलं असेल तर ही नक्कीच करून बघा. रेसिपी आवडली असेल तर Meals By Sukeshini या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजना लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you so much for watching.